सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
डंपरच्या दुचाकीस धडकेत तरुण जागीच ठार, मिरज बेळंकी येथे भीषण अपघात. मिरज तालुक्यातील बेळंकी येथे मुरुम वाहतूक करणाऱ्या एका डंपरने दुचाकीला जोराची धडक दिल्याने एक जण जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात भीमराव बाळासो कोरे वय पस्तीस या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की बेळंकी येथून मिरजेच्या दिशेने जाणारा एम एच दहा सी आर शहाण्णव एकोणचाळीस हा मुरुम वाहतूक करणारा डंपर बेळंकी ते सलगरे या मार्गावरील सिद्धेश्वर मंदिराजवळ आला असता त्याने समोरून रस्त्याच्या कडेला जात असलेल्या एम एच दहा ई बी छप्पन बारा या ॲक्टिवा दुचाकीला जोराची धडक दिली. या भीषण धडकेत भीमराव माळी हे डंपरच्या मागील चाकाखाली चिरडले गेले. अपघात एवढा भयानक होता की त्यांचा मृतदेह ओळखता येणार नाही अशा स्थितीत झाला होता. डोक्याला गंभीर दुखापत होऊन शरीराचे काही अवयव चाकात अडकले होते. त्यामुळे घटनास्थळावर विदारक दृश्य निर्माण झालं होतं. या धडकेत पलीकडे असलेली एम एच दहा बी एच एकसष्ट एकोणचाळीस ही स्प्लेंडर दुचाकी ही अपघातग्रस्त झाली आहे. घटनेची माहिती मिळताच बेळंकीचे पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. या घटनेनंतर बेळंकी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले होते. या ठिकाणी अनेक दिवसापासून बेकायदेशीररित्या मुरुम वाहतूक करणाऱ्या वाहनांची वर्दळ सुरू असून महसूल विभाग त्याकडे दुर्लक्ष करत असल्याबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. घटनेच्या माहिती संदर्भात प्रशासनाशी संपर्क करण्यात आला असता आज सुट्टीवर आहे अशी प्रतिक्रिया यावेळी मंडलाधिकारी अभिकुमार शेट्टे यांनी दिली. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून मुरुम वाहतुकीवर नियंत्रण आणावे आणि अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.